शुभ सकाळ मित्रांनो. आज भव्य दिव्य पुरंदर केसरी हे ओपनचं मैदान पार पडत आहे. या मैदानात सुंदररित्या पस्तीस गट पडून झाले मित्रांनो. आणि छत्तीसव्या गटात तो म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंदकेसरी बकासूर याच्या दावणीचा कोहिनूर हिरा, तो म्हणजे महाराज. महाराज हा आपल्याला गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक चारवर पडताना पाहायला मिळाला. महाराजची सुट्टी खूप छान झाली मित्रांनो, गाडी खूप छान पळाली, पण काही काही कारणास्तव महाराजचा या गटात पराभव झाला मित्रांनो. गाडी ही दोन नंबरला उतरली. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद मित्रांनो.